रामकृष्ण hari. श्री संत सावता महाराज यांच्या गाथ्यातील एक सुंदर असा 5 चरणाचा उत्कृष्ट अभंग, अभंग 10. समयासी सादर व्हावे, देव ठेविले तैसेची राहावे. कोण्या दिवशी बसून हत्तीवर, कोण्या दिवशी पालखी सुभेदार, कोण्या दिवशी पायांचा चाकर चालून जावे. कोण्या दिवशी बसून यांची मन, कोण्या दिवशी घरात नाही धान्य, कोण्या दिवशी द्रव्यांचे सांठवण कोठे साठवावे. कोण्या दिवशी यम येती चालून, कोण्या दिवशी प्राण जातील घेऊन, कोण्या दिवशी स्मशान जाऊनी एकटे राहावे. कोण्या दिवशी होईल सद्गुरूची कृपा, कोण्या दिवशी चुकती जन्माच्या खेपा.